लोकसभा आणि विधानसभा निवडणूक पार पडल्यानंतर आता राजकीय पक्षांसह कार्यकर्त्यांना जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या तसेच मुदत संपलेल्या ग्रामपंचायत निवडणुकांचे वेध लागले आहेत. तर जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांचे कधीही बिगुल वाजण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर पालघर जिल्ह्यातील बोईसर विधानसभा या क्षेत्रातील शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकारी यांची बैठक आज रविवारी बारा जानेवारी रोजी पार पडली. शिवसेना पक्ष बांधणी व येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांची निवडणुकांची पूर्वतयारी म्हणून आज बोईसर विधानसभा या क्षेत्रातील प्रमुख पदाधिकारी यांची बैठक आमदार विलास तरे यांच्या ढेकाळे येथील जनसंपर्क कार्यालयात पार पडली. या बैठकीला पालघर लोकसभा प्रमुख तथा सभापती सौ मनीषा निमकर, शिवसेना पालघर जिल्हा प्रमुख वसंत चव्हाण, बोईसर विधानसभा नवनिर्वाचित आमदार विलास तरे, उपजिल्हा प्रमुख दिवाकर सिंग, श्री धनंजय मोहिते, महिला जिल्हा संघटक सौ लक्ष्मी चांदणे, युवा सेना जिल्हा प्रमुख सौरभ आप्पा, तालुका प्रमुख नितीन सातवी, महिला तालुका संघटिका सौ रंजना म्हस्कर घोलप, महिला विधानसभा संघटक सौ तनुजा घरत व आदी शिवसेना, युवा सेना व महिला आघाडी पदाधिकारी व सरपंच उपस्थित.